महावीर चौकात हिरवा झेंडा लावणाऱ्यावर तातडीनं कारवाई करा, गुरु गणेश युवा मंचसह भाजपचे युवा नेते अक्षय गोरंट्याल यांची महापालिका आयुक्तांकडे मागणी. आज दिनांक आठ रोजी सोमवारी दुपारी तीन वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना शहरातील भगवान महावीर चौक इथं काही समाजकंटकांनी हिरवा झेंडा लावल्यामुळं शहराचं वातावरण बिघडवण्याचा जो काही प्रयत्न केला, या घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आलाय. महावीर चौक इथं काही समाजकंटकांनी त्या ठिकाणी रात्रीची वेळ साधून हिरवा झेंडा लावण्यात आला होता. या घटनेच्या निषेधार्थ सदर बाजार पोलीस ठाणे व महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांची भेट घेऊन निवेदन सादर करण्यात आले. हिरवा झेंडा लावणाऱ्यावर तातडीनं कारवाई करा अशी मागणी गुरु गणेश युवा मंचसह भाजपचे युवा नेते अक्षय गोरंट्याल यांनी महापालिका आयुक्तांकडे मागणी केली आहे. यावेळी शेकडो जैन बांधवांसह भाजपचे अक्षय गोरंट्याल यांच्या वतीनं महापालिका आयुक्तांना निवेदन देखील देण्यात आलंय. या निवेदनाच्या माध्यमातून ही मागणी करण्यात आली आहे. भगवान महावीर चौक हा जैन समाजाच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा आहे. हे कृत्य ज्या अज्ञातानं केलंय त्यांच्यामुळे जैन समाजाच्या भावना दुखावल्या गेल्या असून सामाजिक सलोखा बिघडण्याची शक्यता आहे. त्यामुळे हिरवा झेंडा काढून टाकून आरोपीचा शोध घ्यावा तसेच त्याच्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी सकल हिंदू समाज व गुरु गणेश युवा मंचच्या पदाधिकाऱ्यांमार्फत देण्यात आला आहे. यावेळी गुरु गणेश युवा मंचचे रवींद्र संचेती, आकाश बोथरा, चेतन बोथरा, युवा नेते अक्षय भैया गोरंट्याल आदींसह बजरंग दलाचे काही अधिकारी, कार्यकर्ते तसेच सकल हिंदू समाजातील समाज बांधवांची तसेच जैन समाज बांधवांची प्रामुख्याने उपस्थिती होती.
ठीक आहे, विषय बात कर सर. बघा, भगवान महावीर चौकमध्ये जे अ, झेंडा होता त्याच्या शेजारी पूर्ण त्यांनी हिरवे झेंडे काही लोकांनी लावले आणि पोल्युशन पर्व परवा विसर्जन सोबतच संपला आणि एक रिलिजियस सेंटिमेंट त्याच्यात हर्ट झाले पहिला. दुसरा सर, हा आता नुकत्याच एक घटना घडली मॅडम, तुमच्याकडे कितीदा आलो मी, तुम्हाला पूर्णच माहिती. एक तारखेला घटना घडली आणि आज आठ तारीख, म्हणजे सात दिवसात ही दुसरी घटना आहे. म्हणजे आपण कोणाच्या समाजवर बोलत नाही, पण एक सामाजिक तेढ निर्माण करायचे काय लोक, काय घटक आता यांची हे दुसऱ्यांदा झालंय. आणि सर, सकल जैन समाज, सकल हिंदू समाज हे शांतिप्रिय समाज आहे. आता दोनदा झाल्यानंतर पण आम्ही जे टेक्निकल आहे शांततेत आमचं कार्य आम्ही तुमच्याकडे येऊन कंप्लेंट करून असं आमचं चालू आहे. आणि असंच जर होत राहिलं तर आम्हाला पण किती दिवस आम्ही शांत बसणार, हे एक आम्हालाही प्रश्न पडतो. त्यानंतर आता ह्या मुद्द्यावर महापालिकेचा मी बोलतो काय विषय सर, एकतर मालकी जागा आपली आणि खूप ठिकाणी गावामध्ये आणखी काही पोल जे महापालिकेचीच मालकी, परंतु कुठल्याही परवानगी नसताना तिकडे कोणी झेंडे लावू नाही शकत, परंतु आता लावण्यात आले. आणि हे एक बघा, आम्ही कोणाला त्यांच्या विरोधात हे नाही बोलत, पण आमच्या स्पेसमध्ये आमचा जे धर्म आहे आम्ही त्या स्पेसमध्ये आम्ही आमचं काही प्रॅक्टिस आम्ही करू शकतो, आमचे जे जे रिलिजियस प्रॅक्टिसेस आहेत, परंतु आमचे स्पेसमध्ये दुसरा कोणी जर घुसला तर ते कोणी सहन करत नाही. एक स्पष्ट मी सांगून देतो आता.
हा, आम्ही कोणाच्या स्पेसमध्ये घुसलो नाही ना, तर कोणी दुसरा पण आमच्या स्पेसमध्ये नाही घुसला पाहिजे. हे त्याच्याकडे एक नोंद तुम्ही घ्या. आता आम्ही फिर्यादीची जे C C T V recording आहे ते माझ्या हिशोबाने सी सी टी व्ही आपल्याला इकडून आउटवर्ड केलं तर ट्रॅफिक आपल्याकडे पोहोचवणार पूर्ण, आणि मग आम्हाला फुटेज तुम्हाला सदर बाजारमध्ये आपण परत आउटवर्ड केली की मग त्याच्यावर आम्ही एफ आय आर करू शकतो. एक ते जे कोणी आरोपी कल्प्रिट आहे त्याचा तो सापडणार. एक दुसरा, परवानगी नसताना त्यांनी जे झेंडे लावले त्याच्यावर एक कारवाई करावी लागणार महापालिकेला. आणि सर कारवाई म्हणजे थोडा असं कडक झाली पाहिजे, कोणी हिंमत नाही केला पाहिजे दुसऱ्या.
भैया, म्हणजे आता ही.
जय श्रीराम. सकल जैन समाज आणि सकल हिंदू समाजाच्या तर्फे आज आम्ही महावीर चौक येथे काही समाजकंटक किंवा काही विपरीत बुद्धीच्या लोकांनी तिकडे एक झेंडा लावला आणि आमचे महावीर जैन समाजाचा जे ते झेंडा होता त्याच्या समोरच पूर्ण ते भरून टाकला. तर आम्ही सदर बाजार पोलीस स्टेशनमध्ये त्याच्या विरोधात आधी तक्रार एक दिली आहे, एक निवेदन आम्ही दिला. त्यानंतर ते झेंडा काढण्यात आला. मग तिकडे आम्ही परिसराची स्वच्छता केली आणि परत आमचे महावीर जैन समाजाचा आम्ही झेंडा लावला. त्यानंतर आम्ही महापालिकेत आलो, कारण ते जे कुठलीही परवानगी नसताना आणखी काही शहर शहरात ठिकाणी पोलवर जे महापालिकेची मालकीची जमीन आहे तिकडे पण अनधिकृत काही झेंडे लावलेले. त्यासोबतच महावीर जैन समाजाचा जे चौक आहे महावीर चौक, भगवान महावीर चौक, तिकडे जे झेंडा लावला त्याच्या निषेधात आम्ही महापालिकेला सुद्धा तक्रार दिली की तुम्ही त्याच्यावर कडक ते कडक कारवाई करा, कारण हे कुठल्याही परवानगी नसताना कुठल्याही जाती ते निर्मितीसाठी एक समाजाचे दुःख त्यांना पोहोचवण्यासाठी एक कार्य केलं होतं काही कंटकांनी, त्यांच्यावर तुम्ही कारवाई करा, ही आमची एक विनंती होती. त्यासोबतच तिकडे जे सीसीटीव्ही आहे ते सीसीटीव्हीची रेकॉर्डिंग आता पोलीस आम- आम्हाला देणार आहे, त्याच्यात लवकरच लवकर आरोपीला अटक करू असं पोलीस तर्फे आम्हाला आश्वासन भेटलंय. आणि महापालिकेत सुद्धा आदरणीय खांडेकर साहेब यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही जे ऍक्शन आहे ताबडतोब घेण्यात आम देणार आहे. त्यासोबतच आता मी तुम्हाला हे बोलू इच्छितो, बघा सकल जैन समाज, सकल हिंदू समाज एक शांतिप्रिय समाज आहे. कधी कोणाशी भांडण, कधी तेढ असं कुठले कार्य आम्ही करत नाही. आणि असं बघितलं तर भगवान महावीर जैन यांची शांतताची जे त्यांनी जे प्रचार केला होता त्या काळात आतापर्यंत तुम्ही बघा त्यांची एवढी पिढी शांततेच्या मार्गाने चालू आहे. परंतु आज त्यांना सगळ्यांना पहिल्यांदा काही लोकांना आज पोलीस स्टेशन बघावं लागलं कसं आहे, म्हणजे हे आपल्यासाठी एक दुर्दैवाची गोष्ट आहे की एक शांतिप्रिय समाज आपले सगळे घरदार दुकान सोडून येऊन पोलीस स्टेशनमध्ये दिवसापासून बसलेला आहे. हे गोष्टीसाठी जे कंटक आहे त्यांना त्या त्यांची भाषा सांगावं लागतं. बघा आम्ही दोनदा आता प्रेमची भाषा आम्ही वापरली. बघा एक तारखेला एक घटना घडली, आज आठ तारीखला दुसरी घटना घडली, म्हणजे एक हफ्त्यातच दोन दोन घटना आहे आणि आम्ही कधीपर्यंत शांत बसायचे आम्हालाही प्रश्न पडतो. तर माझी प्रशासनातर्फे एकच विनंती आहे की तुम्ही बघा, लातो के भूत बातों से नहीं मानते, अशी काहीतरी प्रवृत्ती प्रशासनाला घ्यावी लागणार. हे बोलून मी आपल्या शब्दांना विराम देतो. जय श्रीराम, जय महावीर भगवान, जय हिंद, जय महाराष्ट्र.
घटना घडली आणि काय निवेदन देत आहे आपण?
आम्ही सकल जैन समाजातर्फे आमचा जो चौक आहे महा भगवान महावीर चौक, त्या ठिकाणी कोणी अ, समाजकंटक व्यक्तींनी हिरवा झेंडा लावण्यात आलेला होता त्यांच्याकडून, तर त्या निषेधार्थ आम्ही सदर बाजार पोलीस चौकी आणि अ, उपायुक्त साहेब महानगरपालिका यांना निवेदन दिलेलं आहे की ज्या कोणी समाजकंटकांनी हा कृत्य केलेला आहे, समाजाची भावना अ, दूषित केलेली आहे, त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई यांनी करावी आणि या अ, पुढे अशा घटना घडू नयेत की ज्या अ, मुळे अ, जैन समाजाची आणि सकल हिंदू समाजाची भावना अ, दुखावल्या जातील, अशा घटना घडू नयेत, तर याच्यावर कठोरात कठोर कारवाई पोलीस प्रशासनाने आणि अ, महापालिकेने करावी ही आमची विनंती आहे.
काय नाव आपलं?
चेतन बोथरा, गुरु गणेश मंचतर्फे.